नमस्कार, गाव गप्पा या माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर हा ना माझा ब्लॉग पहिलाच आहे. मी या अगोदर काही ब्लॉग वगैरे बनवले नव्हते आणि माझा तसा ये ना रेसिपीचा चॅनल आहे. मग रेसिपीचा चॅनल असल्यामुळे ना मला ब्लॉग बनवायला थोडंसं अवघडच जाणार आहे. तरीसुद्धा आहे ना मी प्रयत्न करेल आणि जास्तीत जास्त आणि चांगला प्रयत्न करून तुमच्यापर्यंत पोचवील आणि माझी स्वतःची ओळख करून देते. तर माझं नाव आहे ना पूनम पवार आहे आणि मी गावाकडेच राहते, गावाकडेच माझं माहेरसुद्धा आहे. तर ही एवढीच आहे माझी ओळख बरं का. आणि तुम्हाला आहे ना हा व्हिडिओ जर थोडासा जरी आवडला असेल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आहे ना तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून ज्या माझ्या मैत्रिणी आहेत ना त्यांनासुद्धा कळेल की मी ब्लॉग चॅनल बनवते आणि त्यांनासुद्धा थोडंसं बरं वाटेल की आम्ही हिला सजेस्ट केलं आणि हिने कुठंतरी सुरुवात केली. चला तर माझं रोजचं रुटीन तुम्हाला दाखवते की मी रोज उठून काय करते आणि कसं माझं रोजचं रुटीन असतं. त्यातून मला रेसिपीला टाईम काढावा लागतो. अक्षरशः आहे ना कधी कधी दिवसच पुरत नाही, इतका बिझी होऊन जातं जे रोजचं शेड्यूल आहे ते. चला तर माझं रोजचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा सकाळी उठले आणि पावसाला आहे ना मस्त अशी सुरुवात झाली आणि पाऊस पडत असल्यामुळे ना बाहेर वातावरण खूपच सुंदर दिसत होतं आणि एक जरा प्रसन्नसुद्धा वाटत होतं, कारण इतका उकाडा होता. त्याच्यानंतर बघा उन्हाळ्यातसुद्धा पाऊस पडला आणि पाऊस कुठंतरी परत थांबला, पण आता आहे ना परत पावसाला सुरुवात झाली आणि पाऊस छान असा पडायला सुरुवात झाली आहे. आता मला तर असं वाटतं की गावाला बघा पेरणीसुद्धा लवकरच चालू होईल. बघा माझं daily routine तुम्हाला दाखवणार आहे की डब्बेवाल्यांचे मेसवाल्यांचे डब्बे भरून गेलेले आहेत. तर हे असं काहीतरी असतं माझं सकाळची सगळे गडबड. आणि मग घरातल्यांनी ज्यांनी नाश्ता केला होता तर त्यांनी बघा स्वतःची ताटं तरी उचलून ठेवलेली आहेत. आणि मी काय केले, इथे एक टप ठेवला आहे असा, जेणेकरून जे कोणी खातील ते टपामध्ये ठेवलं ना तरी त्यातलं पाणी सांडणार नाही आणि जास्त पसारासुद्धा होणार नाही. तर आता हे सगळं माझं किचन जे आहे ना ते खालीच आहे. तर माझं जे पहिलं किचन होतं ना तर ते उलट्या साईडला होतं. नंतर मग मला ब्राह्मणाने सांगितलं की हे तुझं किचन जे आहे ते उलट्या साईडला आहे, तर तू सरळ करून घे. मग मी या साईडला बघा असं किचन करून घेणार आहे हळूहळू. आणि हे आता मी रात्री ना बघा तर ही ना रात्रीचा जो भात होता ना अन्न वाया जाऊ नये म्हणून असा परतून घेतला होता आणि झाकून ठेवला आहे. तर इथं मेसवाल्यांचे डबे भरले. तर मेसवाल्यांच्या डब्यासाठी बघा अशी भाजी बनवली होती सांडग्याची, सोबत भात बनवला होता, त्यातला थोडासा राहिला आहे. इथं डाळ होती आणि एक नॉनव्हेजचा डबा होता, तर त्यांच्यासाठी आहे ना मी सुक्का बोंबील बनवून दिला आहे. तर जे खातात म्हणजे घरामध्ये आमच्या तरी खात नाहीत कधी रविवारचं तरी, मग मी त्यांच्यासाठी ना वेगळंच बनवते आणि त्याची भांडीसुद्धा वेगळीच ठेवते, कारण माझ्या मिस्टरांना नाही आवडत रविवारचं, नाहीत खात ते. तर असं काहीच असे हे सगळं मला आवरून घ्यायचं आहे आता. आणि हे सगळं आवरल्यानंतर मी किचन कसा ऑर्गनाईज करते, कसा ठेवते हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे बघा, हॉलमधून आहे ना अशी किचनमध्ये एंट्री होते. तर माझा जो गॅस आहे ना तो खालीच आहे बघा. आणि माझा किचनसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे की माझा किचन कुठं होता तो. तर मी चेंज केला, मी पहिल्यांदा सुद्धा तुम्हाला सांगितलं. तर इथं हे असं चमचे किंवा मोठे मोठे जे साहित्य असतात रोज वापरायचे ते इथं लावलेले आहेत. आणि या साईडला आहे ना मुलांचे शाळेचे डबे आहेत जे मला लागतात कधी कधी, जर सुकी थोडीशी भाजी उरलेली असेल ना तर यामध्ये ठेवायलासुद्धा बरं पडतं. आणि इथं बघा भाजी किंवा जी चपाती असते ना आपली, फुलका भाजायचा स्टँड आहे. इथं मी माझा मोबाईल अडकवते आणि त्याचा प्लग हा इथं आहे, जेणेकरून मला किचनमध्ये मी लावला ना तर माझं लक्षसुद्धा राहतं की मुलं माझा मोबाईल घेत आहेत की बघत बसत आहेत ते. आणि इथं हे असे दोन, एक पॅन आणि एक उला तवा असा लावलेला आहे. तर वरच्या साईडला बघा हे असं एक मसाल्याचं छोटा स्टँड आहे, खालीसुद्धा काही मसाले आहेत. तर वरचे तुम्हाला दाखवते. तर इथं बघा ही जी आहे ना ती हरभऱ्याची भाजी आहे. इथं थोड्याशा ह्या गोळ्या ठेवलेल्या आहेत मी आणि गोंदकतिरासुद्धा आहे. तर या साईडला बघा इथं चाट मसाला आहे, इथं ही बडीशेप आहे. आणि हे ना माझ्याकडं लॉकडाऊनमध्ये सगळ्यात जास्त या बरण्या माझ्या साठल्या होत्या शेजवान चटणीच्या. तर यामध्ये सुद्धा मी काही काही असे मसाले किंवा जे गरम मसाले जे लागतात ते ठेवलेले आहेत. आणि हे ना जे वरचं जे स्टिकर आहे ना ते निघतच नाही. तर हे स्टिकर कसं काढायचं ना ते मला तुम्ही सुचवा बरं का, कारण मी खूप प्रयत्न केला, स्टिकरच निघत नाही आहे ते. आणि त्यानंतर ना या अशा छोट्या छोट्या बरण्या आहेत, तर या बरण्यांमध्ये मी इथं चहाचा मसाला आहे, हा बिर्याणी मसाला जो घरीच बनवलेला आहे, आवळ्याची पावडर आहे तीसुद्धा मी घरीच बनवलेली आहे. इथं सुद्धा आहे ना ही बेकिंग पावडर आहे आणि हे आहेत हे चॉकलेट्स आहेत जे मला केक बनवताना लागतं. आणि इथं बघा हे थोडंसं आहे ना ओरेगॅनो आहे जो पिझ्झा वगैरे बनवताना लागतो, हिंग आहे. आणि इथं आहे ना हे मुलांना लागतं म्हणून हे पीनट बटर आहे. खाली काही मला जे डेली रुटीनसाठी लागतं, जसं की जिरं, मोहरी, हळद, जे रोज मला जे माझं मेसचं जेवण असतं बनवताना मला अगदी पटकन घ्यायला बरं पडतं, म्हणून अगदी खालच्या साईडला ठेवलेलं आहे मी. इथं आहे या बरण्यांमध्ये, तर इथं बघा ही चटणी आहे आणि ही रेड चिली पावडर आहे. तर बरणीमध्ये ठेवायचं कारण असं की चांगलं राहतं आणि कलरसुद्धा बदलत नाही त्याचा. आणि वरच्या साईडला आहे ना, हे बघा, हे असं एक छोटं स्टँड आहे जे छोटे छोटे ज्या प्लेटी असतात ते लावायचं आहे. इथं झारा वगैरे जे आपल्याला रोजच्या रुटीनसाठी मला बरं पडतं हातात घ्यायला ते ठेवलेलं आहे. इथं हे छोट्या प्लेटींचं म्हणजे ॲक्च्युली हे स्टँड जे आहे ना हे कपांचं आहे, काचेच्या कपांचं. पण माझा जो मुलगा आहे ना छोटा, तो सारखा येतो इथं, म्हणून मी काय केले, काचेची कप्पं दुसरीकडे ठेवलेली आहेत. आणि ही अशी कुकरची जाळी आणि ह्या डेली रुटीनसाठी जी ताटं मला रोजची लागतात भाजी वगैरे द्यायला, तर ते इथं ठेवलेले. त्याचबरोबर इथं बघा एका साईडला आहे ना हे असं आहे याचं, तर इथं केकची टीन आहे, जी मोठी टोपं मला रोज लागत नाही ती वरती ठेवून टाकलेली आहेत. मोठा एक ट्रे आहे तो सुद्धा वरतीच ठेवून टाकलाय, जो मला लागत नाही, जर जास्त माणसं आली ना तरच लागतात. इथं काचेच्या वरच्या साईडला आहे ना बघा मातीची हंडी आहे आणि एक मोठं असं घमेलं आहे जे मला रोज नाही लागत, जे कधीतरी लागतं. एका साईडला अशा वाट्या आणि ग्लासं ठेवलेली आहेत, आप्पे पात्र जे रोज रुटीनमध्ये लागतात ताटं आणि जी मला रोजची लागत नाहीत, उलथनं असेल चमचा असेल, जे रोज लागत नाही ते एका साईडला ठेवून दिलेले. आणि ही मोठी मोठी ताटं जी कधी माणसं वगैरे आली जास्त तर त्यांच्यासाठी मी एका साईडलाच ठेवून दिलेले. कारण ही माझी जी मांडणी आहे ना ती बघा मोठी आहे आणि मोठी मांडणी असल्यामुळे ना ती अशीच मोकळीसुद्धा ठेवूशी वाटत नाही. आणि मला स्वतःला तरी आहे ना भांड्याची खूप आवड आहे, म्हणून मी भांडी जास्तच माझी असतात कधी. एका साईडला बघा इथं ही असं कांद्याचं आहे स्टँड आणि दुसऱ्या साईडला आहे ना इथं एक छोटासा खलबत्ता आहे. तर माझ्याकडे आहे ना दगडाचा सुद्धा आहे आणि हा स्टीलचा सुद्धा आहे, पण याला आहे ना कसं होतं ना गंज लागतो, म्हणून मी शक्यतो जास्त नाही वापरत. या साईडला आहे ना इथं एक मी असं स्टँड घेतलेले, तर इथं जे माझे मेजरिंग कप असतात ते यामध्ये ठेवलेले आहेत. आणि खालच्या साईडला आहे ना हे असे सगळे काचेचे बाऊल वगैरे आहेत ते ठेवलेले आहेत.
खालच्या कप्प्यामध्ये बघा अशी कप्प किंवा जी ग्लास मला रोज नाहीत लागत ती ठेवलेली आहेत. आणि त्याच्या खालच्या कप्प्यामध्ये म्हणजे टोटल ना 4 कप्प्यांचा हा स्टँड आहे. आणि इथं बघा कप्प आणि एक मातीचं छोटंसं भांडं आहे जे मला खूप आवडतं, म्हणून मी आहे ना खूप जपून ठेवते, कारण माझा छोटा मुलगा आहे ना काही नाही काही उचापतीसारखा करत असतो. तर इथं आहे ना एका साईडला बघा असं चटणी, मीठ किंवा शेंगदाण्याचा कूट आणि त्याच्या खाली ना असं जेवण जे जेवून राहिलेलं आणि शिल्लक राहिलेलं असतं ना ते असं मी झाकून ठेवते. त्याच्या मागच्या साईडला आहे ना सगळी लोणची आहेत बघा, तर तुम्हाला दिसत असेल एक आंब्याचं लोणचं आहे, एक लिंबाचं आहे आणि हा दगडी खलबत्ता आहे. या साईडला बघा माझी रेसिपीची एक नोटबुक आहे आणि खालच्या साईडला आहे ना एक छोटंसं सूप आहे जे बरं पडतं. ते बघा हे असं छोटंसं सूप आहे. आणि कधी होतं कसं होतं ना असं बाजारात गेली आणि एखादी छोटीशी वस्तू आवडली ना तर ती मी हमखास घेत असते. आणि इकडच्या साईडला बघा आपलं माझा जो तवा आहे, तर माझी आई म्हणायची की तवा कधीही ना एकदम क्लीन असावा, स्वच्छ असावा, कारण तव्यामध्ये ना खूप निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह एनर्जी खेचून घेतं. इथं आहे ना दगडाचा पोळपाट आणि लाटणं आहे आणि या साईडला आहे ना हा मिक्सर आहे. तर हा मिक्सर मला खरं तर आहे ना गिफ्ट मिळालेला आहे. तर तुम्हाला आहे ना लांबून दाखवते माझा किचन कसा दिसतो तो. ते बघा हा असा हा माझा आहे ना किचन आहे आणि दिसायला तो असा दिसतो. तर मी माझा किचन आहे ना अगदी साधे आणि सिंपल पद्धतीने ठेवत असते, जेणेकरून कुठलीही गोष्ट मला अगदी सहज आणि पटकन मिळावी. आता इकडच्या साईडला बघा सगळे मोठे मोठे डब्बे आहेत आणि इथं स्टीलचे खाली डबे आहेत. खाली एका साईडला बघा मी जे उन्हाळी काम असतं आपलं ते केलेलं आहे. गोडा मसाला किंवा ज्या डाळी वगैरे असतील ते एका साईडला अशा ठेवून देते, जेणेकरून पाण्याचा स्पर्श नाही झाला पाहिजे आणि राहतातसुद्धा व्यवस्थित. खालच्या साईडला माझे 3 कुकर आहेत आणि मला हे 3 कुकर लागतात कारण माझं मेसचं जेवण असतं रोजचं. तर या साईडला आहे ना वॉशिंग मशीन आहे बघा. तर असं हे माझं डेलीचं रुटीन असतं आणि तुमचं डेलीचं रुटीन कसं असतं किंवा तुम्ही काय चेंज करता ते मला सांगा आणि कमेंटसुद्धा करा आणि व्हिडिओला आहे ना जास्तीत जास्त शेअर करा, लाईकसुद्धा करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे बरं.